नमस्कार मैत्रिणींनो, Sarika Fashion या चॅनलवर तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. तर आज मी तुम्हाला बघा प्लेन ब्लाऊजवर गोल गळ्यावर इतकी सुंदर डिझाईन तयार करून दाखवणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. ब्लाऊजची तयार उंची चौदा आहे, त्यात एक इंच मिळून पंधरा घ्यायचा आहे. छातीची घडी आहे नऊ इंच, तर दीड इंच मिळून आपल्याला साडेदहाची घडी घ्यायची आहे. ब्लाऊजची उंची जास्त आहे म्हणून इथं मी मुंडाखोली घेतलेली आहे सहा इंच आणि गळा रुंदी टाकायची आहे अडीच इंच आणि शोल्डर घ्यायचा आहे तीन इंचावर बघा. तर आता मागच्या गळ्याची उंची बघायची आहे. तर मागचा गळा हा साडेनऊ इंचावर घ्यायचा आहे. तर तो गळा मी अगोदर पॅटर्न ठेवून कट केलेला होता. बघा अशा पद्धतीने गळ्याची मापं टाकायची आहेत. तर आता यामधून आपल्याला गळ्याला आकार द्यायचा आहे. तर गळ्याला आकार देते वेळेस व्यवस्थित आकार देऊन घ्यायचा आहे. अगदी नवीन शिकणाऱ्या ताईसाठी तर हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे, कारण की पहिल्या सुरूला आपल्याला गळ्याची मापं टाकता येत नाही आणि कटिंग आणि स्टिचिंग करताही येत नाही. तर बघा मी खूप सोप्या पद्धतीने इथं गोल गळ्याची कटिंग आणि स्टिचिंग दाखवलेली आहे आणि त्यासोबतच गळ्यावर डिझाईन कशा पद्धतीने करायचं आहे तेही एकदम सोप्या पद्धतीने इथं मी डिझाईन करून दाखवलेली आहे. तर आता बघा आज तर मेन फॅब्रिकवर ठेवायचा आहे आणि गळा जशास तसा कट करून घ्यायचा आहे. तुम्हाला जर मेन फॅब्रिकवर गळा बरोबर कट करता येत नसेल तर थोडं थोडं अंतर राहिलं तरीही हरकत नाही, कारण की अस्तर हे बरोबर कट केलेलं आहे. आता मेन फॅब्रिक खाली मी सव्वाशे ठेवलेलं आहे आणि त्या सव्वाशे बाजूवर मी अस्तर ठेवून गळ्याच्या कडेने शिवून घेत आहे. बघा एकदम पाव इंच अंतरावर आपल्याला टीप टाकून घ्यायची आहे. तुम्ही जर अर्धा इंच अंतर जर शिवणामध्ये धरलात तर गळा तुमचा मोठा होतो, म्हणून आपल्याला अंतर हे कमी घ्यायचं आहे. आता गळ्याच्या कडेने कट द्यायचे आहेत. बघा जवळजवळ सावकाश कट देऊन घ्यायचे आहेत. आता गळा सव्वाशे करून घ्यायचा आहे. बघा अस्तर हे खालच्या साईडला जाणार आहे. तर ही सव्वाशे बाजू आलेली आहे. तर ही गळ्याचा कपडा हा व्यवस्थित करून गळ्याच्या एकदम किनारीला आपल्याला टीप टाकायची आहे. बघा एकदम कडेने टीप टाकत यायचं आहे. तर गोल गळा शिवण्याची एकदम सोपी पद्धत आहे आणि त्याच गळ्यावर डिझाईन करण्याचीही त्याहून सोपी पद्धत आहे. मैत्रिणींनो व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओ बघत असताना स्किप करू नका. स्किप केला तर तुम्हाला डिझाईन कशी केले ते समजणार नाही. तर इथं गळा शिवून झालेला आहे. तर आता साईडने अस्तर जोडून घ्यायचा आहे. अस्तर हे व्यवस्थित जोडून घ्यायचं आहे. बघा हाताने त्याला प्रेस करायचं आहे, कारण की ह्या ब्लाऊजचं अस्तर हे कॉटनचं नाही, थोडंसं गिळगिळ कपडा आहे आणि हे अस्तर कस्टमरने दिलेलंच आहे. तर मी तेच अस्तर इथं वापरलेलं आहे. बघा तर इथं बघा साईडने अस्तर जोडून झाल्याच्या नंतर काय करायचं आहे, आता कमरेचे टक्स मारायचे आहेत. तर इथं मी माप टाकलेलं नाही, तर एका साईडचं टक्स मारून झाल्यावर बरोबर दुसऱ्या साईडचा टक्स कशा पद्धतीने मारायचा आहे बघा. तुम्हाला एकदम सोप्या पद्धतीने मी टक्स कसा मारायचा तोही इथं दाखवलेला आहे. आता दुसऱ्या साईडचा टक्स मारते वेळेस काय करायचं आहे, पहिल्याचा जो टक्स आहे तो इथं बरोबर ठेवायचा आहे आणि खून करून तिथंपर्यंत आपल्याला शिलाई मारायची आहे. म्हणजे दोन्हीही टक्स एकदम बरोबर येतील आणि टक्स खालीवरी होत नाहीत. अशा पद्धतीने तुम्ही जर टक्स मारला तर. आता इथं कमरेची पट्टी ही वरच्या बाजूनी लावायची आहे, तर ती आतल्या बाजूला दुमडली जाते. बघा खालच्या साईडने शिवत असताना आपल्याला अर्धा इंच अंतर शिवणामध्ये जाऊ द्यायचं आहे. तर वरून आता एक वेळेस टीप मारल्याच्या नंतर त्यावर अनेक वेळेस दाब टीप द्यायची आहे. बघा इथे मी त्यावर अनेक वेळेस दाब टीप दिलेली आहे, कारण की आतल्या बाजूला कपडा मुडपते वेळेस तो व्यवस्थित तिथं पट्टी बसेल यासाठी मी तिथं दाब टीप दिलेली होती. तर आता आतल्या बाजूला कपडा मुडपून मी इथे एक टीप टाकत आहे. तुम्हाला जर इथं हात शिलाई करायची असेल तर पाच नंबरची टीप टाकायची आहे. बघा खूप सोप्या पद्धतीने मी कमरपट्टी लावून दाखवलेली आहे. तर आता गोल गळ्यावर आपल्याला डिझाईन करायचे आहे. तर तीन बाय तीनचा इथं मी कपडा घेतलेला आहे. बघा असे लहान लहान भरपूर तुकडे घेतलेले आहेत. तर याचा असा एक त्रिकोण करायचा आहे आणि पुन्हा त्याला मुडपून शिवून घ्यायचे आहेत. बघा पूर्ण कपड्याच्या अशा आपल्याला कळ्या करून घ्यायच्या आहेत. तर कपडा हा एक समानच असला पाहिजे. बघा अशा पद्धतीने मी या कपड्याच्या कळ्या करून घेतलेल्या आहेत. तर या कळ्या आता कशा पद्धतीने इथं शिवून घ्यायच्या आहेत बघा गळ्याला लावून. तर इथं मी थोड्याच तुम्हाला कळ्या शिवून दाखवणार आहे. बघा इथं सगळ्या कळ्या शिवून झालेल्या आहेत. तर आता इथं काय करायचं आहे, गळ्याच्या कडेनी एक एक इंच अंतर सोडायचं आहे. पूर्ण गोल गळ्याच्या कडेनी एक एक इंच अंतर मी सोडलेलं आहे. बघा बरोबर माप टाकायचं आहे दोन्हीही बाजूला. तर अशा पद्धतीने माप टाकून झाल्यावर इथं काय करायचं आहे बघा, आपल्याला आता या ज्या कळ्या आहेत त्या कशा पद्धतीने इथं शिवून घ्यायच्या आहेत. तर मी वरच्या साईडला थोडं अंतर सोडणार आहे, कारण की ते अंतर शिलाईमध्ये जाणार आहे शोल्डरपाशी. बघा अशा इथं कळ्या मी शिवून घेत आहे.
बघा एकाच्या जवळ एक कळी इथं लावून शिवून घ्यायचा आहे. मैत्रिणींनो, व्हिडिओ हा काळजीपूर्वक बघा. मी कळ्याची तोंड खुली जी बाजू आहे कळ्याची, तर या बघा समोरच्या बाजूला आहे आपल्या, ज्या साईडने आपण कळ्या लावत आहे त्या साईडला बघा खुली बाजू येत आहे आणि बंद बाजू ही वरच्या बाजूने आहे. तर एकसारख्याच कळ्या आपल्याला लावून घ्यायच्या आहेत. त्या कळ्यांची तोंड एका साईडलाच आली पाहिजे. बघा अशा पद्धतीने कळ्या लावून घ्यायच्या आहेत. तर याची डिझाईन करायची आणखीन बाकी आहे. व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. तर या कळ्या इथं व्यवस्थित लावून झालेल्या आहेत. कळ्या लावून झाल्यावर कळ्याच्या कडेचा जो उरलेला कपडा आहे धागेदोरे तेही इथं कट करून घ्यायचे आहेत बघा. तर आपल्या इथं पूर्ण कळ्या लावून झालेल्या आहेत. इथं मी गोल्डन कलरचे मणी घेतलेले आहेत आणि गोल्डन कलरचा दोरा घेऊन आता सुई दोऱ्याने आपल्याला इथं बघा कशा पद्धतीने मी ही कळी शिवलेली आहे. तर जी कळी आपली होती त्या कळीला असं खुली करायची आहे आणि सेंटरमधून तिथं त्याचं टोक ठेवायचं आहे बरोबर सेंटरला आणि सुई दोऱ्याने शिवून घ्यायचं आहे आणि त्यावर एक मणी लावून पॅक करून घ्यायचं आहे मण्याला बघा. तर अशा पद्धतीने इथं मणी लावून झालेला आहे. तर आता दुसरी ही कळी सेम त्याच पद्धतीने बघा कशा पद्धतीने मी इथं शिवून घेत आहे. बघा ही कळी खुली करून खाली मी चपटी केलेली आहे आणि त्याचं टोक बरोबर सेंटरला ठेवायचं आहे. तर साधी सिंपल गोल गळ्यावर ही डिझाईन एकदम सुंदर दिसते. तर कोणालाही जमेल अशी साध्या आणि सोप्या पद्धतीने तुम्हाला याची कटिंग आणि स्टिचिंग मी दाखवलेली आहे बघा. मैत्रिणींनो, ज्या कोणी मैत्रिणी Sarika Fashion या चॅनलसाठी नवीन असतील तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि Sarika Fashion या चॅनलला सबस्क्राईब करा. असेच नवनवीन गळ्याचे भाई डिझाईनचे व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे माझे व्हिडिओ सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर बघा इथं किती छान डिझाईन तयार होत आहे. तर तुम्हाला ही अशा पद्धतीने कळ्या लावून घ्यायच्या आहेत, पुन्हा त्याची अशी डिझाईन तयार करायची आहे. बघा कळ्यापासून आपण इतकी सुंदर डिझाईन तयार करू शकतो. तर या ठिकाणी तुम्हाला जर मोत्याचे मणी लावायचे असतील तर तुम्ही मोत्याचे मणीही लावू शकता.
तर डिझाईन ही आपल्याला व्यवस्थित करून घ्यायची आहे. बघा, मी दोन वेळेस सुई दोऱ्याने शिवून घेतले आणि पुन्हा मणी पॅक करून घेतलेला आहे. मैत्रिणींनो, तुम्ही अशी डिझाईन पार्टीवेअर साडीवरच्या ब्लाऊजवरही करू शकता. बघा, सेंटरला आल्यानंतर तिथं खालच्या साईडला आपल्याला एखादा बो किंवा फूल तयार केल्याच्या नंतर ही डिझाईन आणि थोडी उठून दिसेल. तर एकदम सोप्या पद्धतीने तुम्हाला मी या डिझाईनची कटिंग आणि स्टिचिंग दाखवलेली आहे. तर किती छान डिझाईन इथं तयार झालेली आहे बघा. बघा, आणि या ठिकाणी जर आणि थोडे मोठे मणी लावलं तर आणि थोडी डिझाईन उठून दिसेल. तर माझ्याकडे मोठे मणी नव्हते म्हणून मी इथं मी छोटे मणी लावलेले आहेत. माझ्या गोड ताईंनो, या डिझाईनचा व्हिडिओ कसा वाटला तो कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास एक लाईक करा, शेअर करा. बघा, इथं खूप सोप्या पद्धतीने तुम्हाला मी डिझाईन कशी करायची आहे ते सांगितलेलं आहे. तर इथं डिझाईन करून ही झालेली आहे. हा ब्लाऊज लेसच्या एकदम सिंपल साडीवरचा आहे. तर बघा, इथं गळ्याच्या कडेने मी लेस लावून घेत आहे. तर मी इथं थोडीशी मोठी लेस आहे आणि ही समोसा आकाराची लेस आहे. तर एकदम गळ्याच्या कडेने लेस लावत यायचं आहे आणि याच लेसवर आपल्याला अनेक वेळेस टीप मारत यायचं आहे, म्हणजे लेस ही व्यवस्थित बसेल आणि डिझाईन ही खूप छान दिसेल. बघा, अशा पद्धतीने इथं ही डिझाईन तयार झालेली आहे. मैत्रिणींनो, गोल गळ्यावर ही ब्लाऊज डिझाईन कशी झाली आहे ते सांगायला विसरू नका आणि व्हिडिओ आवडल्यास एक लाईक करा. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत हाच व्हिडिओ बघत राहा आणि डिझाईन कशी झाली आहे ते सांगायला विसरू नका.